नमस्कार सगळ्यांना, कसे आहात मग सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती मित्रांनो. तर बघा, मी 8 दिवसाच्या आत मी परत गावी आले. तर गावी येण्याचं कारण तुम्हाला सांगते. यायचं नव्हतं गावाला लगेच, आधीच माझ्या 8 ते 15 दिवस झाल्या सुट्ट्या झाल्या होत्या, पण तुरंत यावं लागलं मला गावी. त्याचं कारण पण सांगते तुम्हाला की का आले मी गावाला लगेच लगेच, कारण की येणं एवढं गरजेचं होतं माझं, खूप गरजेचं होतं येणं. आणि नाही म्हणलं आता गावाला गेल्याशिवाय विलाज नाही. एकतर सुट्ट्या माझ्या एवढ्या होत्या, तर किती सुट्ट्या झाल्यात. गेल्या महिन्यात आले तेव्हाच माझ्या 12 ते 13 नाही 21 दिवस सुट्टी झाले होते. आता ह्या वेळेस आले तर मला 4-5 दिवस तरी लागते नाही तर अजून. पण त्याचं कारण सांगते मी तुम्हाला. हे बघा, हे दिसतं, एवढं दिसणार नाही तुम्हाला. हे बघा, दिसतंय का? हे सगळं नदीला पाणी आलं, एवढा मोठा पूर आला, घरामध्ये पाणी शिरलं, जमिनी कापू कापू गेल्या. हे बघा, हे बघा, एवढी नुकसान झालेली आहे. हे आहे ना, इथं तुरी होत्या, हे नदीचं पाणी सगळा गाळ येऊन बसलेला, तिथपर्यंत नुकसान झालेले आहे. ह्याच्यासाठी मला तुरंत यावं लागलं. हे घराच्या बाजूचं थोडंच कमी नाही तर घर गेलं असतं माझं. ह्याच्या बाजूलाच घर आहे. हे सगळे JCB आलेलं आहे. घराच्या बाजूला सगळे दगडं लाकडं येऊन पडलेले आहेत इथं, ते काढायला. हे बघा घर, घराच्या ह्या बाजूनी पण पाणी होतं आणि ह्या बाजूनी पाणी होतं. ह्या पाण्याच्या धक्क्यामुळं घराला क्रॅचेस पडले. आता हे घर वाचतंय की नाही वाचत ह्याची गॅरंटी नाही आहे. हे बघा, दिसते तुम्हाला चीर पडलेले दिसते ना घराला. हे घराचं पूर्ण घराला घासून पाणी गेलं इथून, घासून नाही, अर्ध्या घरामध्ये पाणी होतं. हे बघा, एवढे नुकसान झालेले आहे. आणि रस्ता आहे बंधाऱ्याच्या ह्या बाजूने त्या बाजूने आपलंच वावर आहे, तर इकडनं आणि तिकडनं रस्ता आहे. हां, तो रस्तासुद्धा फुटून वावरात आला. हां, रस्ता नाही झाला, सगळे इकडले रस्ते गाड्या सगळ्या बंद झाल्या. इकडं आजूबाजूला कुठं रस्ता नाही राहिला जायला. हे रस्ता सगळा फुटून वावरात आला. वावरात येऊन सगळं वावर कट होऊन नदीला गेलं सगळं. एवढी नुकसान झाले, जवळजवळ अर्धा एक एकर वावर, अर्धा एकर तरी म्हणायचं, अर्धा एकर वावर तरी गेलं पाण्यामध्ये. पाण्यामध्ये गेलं म्हणजे घासूनच कट होऊन गेलं ते. अशी एवढी नुकसान झालेली आहे. तर मग मी मुंबईला थांबून म्हणजे मला फोन आला ना, तर मला काही दम निघाना तिथं. नाही म्हणलं गेलं पाहिजे आणि जाणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं मला इथं यावं लागलं. घरात येऊन बघितलं तर जवळजवळ <clears throat> कितीतरी चिखल होता घरामध्ये, सगळे नुकसान झाले घरामध्ये. नुकसान एवढे झाले की कपडे सामान म्हणजे सगळं भिजले गेलं.
आता ते आज पंचनामा होईल, त्याच्यासाठी मला इथं थांबणं खूप गरजेचं होतं. आज नक्की पंचनामा होईल, किती नुकसान झाले घरात, काय होतं काय नाही त्याचं बघू आता काय होतं आहे काय नाही ते. आणि मला परत 4-8 दिवसामध्ये माघारी जायचं आहे. आता 4 दिवसामध्ये मला परत माघारी जाणं खूप गरजेचं आहे, त्याच्यामुळं मला यावं लागलं. मेन गोष्ट आता काय झालं, एवढ्यात मी व्हिडिओ टाकत नाही, काय झालं काय नाही तुम्हाला मी सांगत नाही आणि बोलत नाही, कारण की टेन्शनमध्ये असते, थोडीशी कामात असते, त्याच्यामुळं व्हिडिओ टाकल्या जात नाही. तर हे बघा, हे सगळं रस्ता फुटून ना हे सगळं घराच्या आजूबाजूने पाणी, एक घर कधी पण पडू शकतं, त्याची गॅरंटी नाही. हे सगळे ना माती, रस्त्याची माती आलेली, मोठी सडक फुटली, ती माती सगळी वावरामध्ये. तुरी एवढ्या चांगल्या होत्या, एवढं मस्त होत्या तुरी ना, डोक्याला लागत होत्या. त्या तुरीमध्ये बघा कसं झालं आहे, पूर्ण माती चिखल, पूर्ण कचरा अटकला गेला. हां, त्याच्यासाठी तो JCB बोलावलेला आहे. बघू आता जे काय होईन ते होईन. आता खूप दिवसातून गावाला आले होते, पण काय <laughs> नाही जाऊ दे. पण निसर्गाच्या पुढं कोणाला जाता येतं आहे? निसर्ग येतो, आगीच्या आणि पाण्याच्या पुढं कोणाला जाता येतं का? कोणाला जाता येत नाही. जे नशिबात आहे तेच होणार, बरोबर ना? जे आपल्या नशिबात आहे तेच होणार, त्याला थोडे आपण अडवणार आहे. जाऊ दे, करणारे पण आपणच आहेत, गमवणारे आपण आहेत आणि कमावणारे पण आपणच आहे. जास्त नाही टेन्शन घ्यायचं. टेन्शन घेऊन काय होणार आहे? जे झालं ते झालं. आता आता टेन्शन घेऊन काय करणार? जे व्हायचं होतं ते झालं. पण असं 50 वर्षात असं कधी झालं नाही की इथपर्यंत पार नदीचं पाणी पार घरापर्यंत येईन, असं कधीच नाही झालं. आता हे एवढ्यातच कितीतरी वर्षातून आम्ही अख्खं लहानपण इथं काढलं, पण कधी असं पाणी आलं नाही. कोणाच्या घराला पाणी नाही लागलं, कोणाची नुकसान नाही झाले, असं कधीच नाही. पहिल्यांदा हे असं झालं आहे. मग ते खूप मनाला लागते ही गोष्ट. आता मला ना तिकडं जाता येईना आतमध्ये की तुम्हाला ते साईड तिकडचं दाखवायला किती नुकसान झाले ते, बंधाऱ्यावर बंधारा फुटला, ते काहीच दाखवता येईना मला. तिकडं ऊन पण लय आहे आणि तिकडं पब्लिक उभे आहेत लय, म्हणून मला तिकडं जाता येईना. मग तुम्हाला माहिती आहे मी जास्त पब्लिकमध्ये व्हिडिओ बनवत नाही आहे, मी एकट्यातच व्हिडिओ बनवते, हे पण माहिती आहे तुम्हाला. तर तिकडं जाईन थोड्या वेळाने, पूर्ण दाखवान डिटेलमध्ये की किती नुकसान झाली, काय काय झालं आहे ते पूर्ण दाखवते मी थोड्या वेळाने तिकडे गेल्याच्या नंतर. आज तर काही नाही, आता माझी काम आहे म्हणून नाही आलेले असे, मी हे बघायला आलते काय काय झालं. तर व्हिडिओ काढायला मला जरा वेळ आहे. आणि त्याच्यातून काही जणांचे मला असे कमेंट यायचे की ताई तुम्ही व्हिडिओ बनवणं बंद केलं का? पण असं काही नाही, तुमचं पण बरोबर आहे. 8-15 दिवसांनी एक ब्लॉग पडतं आहे म्हणल्याच्यानंतर तुम्ही बोलणारच ना की व्हिडिओ बनवणं बंद केलं का काय म्हणून. बंद नाही केलं व्हिडिओ बनवणं. आता माझे रेग्युलर रोजची रोज माझे ब्लॉग येणार, व्हिडिओ येणार. मध्ये मध्ये जरा बंद केलं होतं, कामाचे टेन्शन नाही होतं, घरातलं टेन्शन होतं थोडंसं, पण आता रोजची रोज डिटेल देणार मी तुम्हाला.
आता पण मला तिकडं <clears throat> बंधाऱ्यावर जाता येईना, मला त्या साईडला जाता येईना तिकडलं, म्हणून आता ऊन पण आहे तिकडं, दाजी पण घरी नाही, तर ते असल्याच्या नंतर तिकडं जायला काय नाही वाटत. हे बघा, <clears throat> दारामध्ये खड्डे पडलेत एवढे, आता ते भरून घ्यायला ह्याला वेळ लागणार आणि मी हा इथं आहे तोपर्यंतच भरून देणार. हे बघा, हा दारातला लिंब होता, हे कसं तुटलं आहे बघा, कसं झालं आहे हे बघा, हे पूर्ण गेलं. नशीब घर वाचलं माझं. घरात पाणी शिरलं पण घराला जास्त काय नाही झालं, फक्त क्रॅचेस पडले घराला, एवढं नुकसान नाही झालं. त्या साईडने बाथरूम जरासं गेलं. हे बघा, इथं पण चेर पडले, कारण की पाण्याचा दबावच तेवढा होता, खूप पाणी होतं, घराला पाणी धडकायचं. आणि बाकीचे शेजारी आहेत त्यांचे घरं जरा वरती येतात, आम्हाला वरती घर बांधायला जागा नाही आहे, तर आमचं घर जरा जरा खालच्या साईडला आहे, त्याच्यामुळं ते पाण्याचं असं झालं. पण असं कधीच नाही झालं, पहिल्यांदा असं झालं आहे. तर मी थोड्या वेळाने अजून काय काय नुकसान झाली हे थोड्या वेळाने नक्की दाखवते मी तुम्हाला. बघते आता, जाते मी तिकडं आणि दाखवते तुम्हाला मी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जेवढं मी घराच्या बाजूलाच उभी आहे, जेवढं दिसतंय तेवढं दाखवलं मी तुम्हाला.